आली दिवाळी, लक्ष दीप हे उजळले घरी, दारी शोभली कणा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
नमस्कार, माझ्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आपणा सर्वांस माझ्या फॅमिलीकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा, पाडव्याच्या आणि येणाऱ्या नूतन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अ, प्रेक्षक हो, मी आपणास आज घेऊन आलेली आहे ठाकूर परिवारांकडे, जिथे भरपूर वर्षापासून आणि खूप वर्षांची परंपरा जपत दिवाळी साजरी करतात, गणेशोत्सव साजरा केला जातो. आज ते आपल्यासोबत आपणा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी एकत्र जमलेले आहेत. तर आपण त्या निमित्तानेच दिवाळीची माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यांच्याबरोबर दिवाळीचा सण साजरा करणार आहोत.
माझं नाव नूतन ठा जयंत ठाकूर. दिवाळी हा आमचा एक प्रकाशाचा सण आहे. प्रकाश, अंधारातून प्रकाशाचा, त्यानंतर अज्ञानातून ज्ञाताचा विजयोत्सव साजरा करण्यासाठी ही दिवाळी साजरी केली जाते. तर या दिवाळीविषयी तुम्हाला सारंगी आता थोडक्यात माहिती सांगेन.
आपल्या हिंदू धर्मात हा सर्वात मोठा सण साजरा केला जातो. ह्याचं पौराणिक कथा म्हणजे श्रीरामप्रभू जेव्हा रावणाचा वध करून वनवासातून चौदा वर्षांनी सीतामाईला घेऊन परत आले, तेव्हा सगळ्यांनी दीप प्रज्वलित करून सगळीकडे फटाके वगैरे वाजून हा सण साजरा केला जातो. आणि त्याच्यात अनेक दिवस आम्ही दिवाळी हा सण साजरा केला जातो. सगळ्यात पहिला दिवस येतो तो वसुबारस या सणाचा असतो.
वसुबारस. नमस्कार, माझं नाव सौ जागृती संतोष ठाकूर. मी वसुबारस विषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. दिवाळीतील हा पहिला दिवस असतो. वसुबारस हा गाई आणि वासराची पूजा केली जाते त्या दिवशी. तर ह्यामध्ये गाईचं फार आपल्या हिंदू धर्मामध्ये पौराणिक आणि असं महत्त्व आहे. तर या दिवशी गाईची पूजा केली जाते, वासराची पूजा केली जाते. या दिवशी गाईला स्नान घालून त्या दिवशी तिची पूजा केली जाते, तिला नैवेद्य दाखवला जातो. आणि आपल्या गाई आपल्या गावामध्ये तर गाई वासरू मिळतात, पण शहरामध्ये तिची मूर्तीची पूजा केली जाते आणि म्हणजे मातीच्या ह्याची पूजा केली जाते आणि तिचं पूजन केलं जातं. ती गाय ही कशी वात्सल्याची आणि मातृत्वाचा दिन म्हणूनही हा साजरा केला जातो. Thank you.
नमस्कार, माझं नाव आहे सपना रोहन ठाकूर. धनत्रयोदशीच्या मागची कथा अशी म्हणजे जेव्हा समुद्रमंथन झाले होते तेव्हा धन्वंतरी देव प्रकट झाले होते. धन्वंतरी देव म्हणजे त्यांच्या हातामध्ये अमृत कलश आणि एका हातामध्ये संजीवनी होती. त्यांना आपल्या सर्व देवांचे डॉक्टर असे म्हटले जाते. सो त्या दिवशी आपण त्यांची पूजा करून आपल्या सर्वांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी चांगलं आरोग्य, आयुष्य आणि चांगली वेल्थसाठी आपण प्रार्थना करतो.
नमस्कार, माझे नाव सौ वैशाली राजकुमार ठाकूर. मी नरक चतुर्दशीविषयी सांगणार आहे. नरक चतुर्दशी हा सण साजरा केला जातो ज्या दिवशी श्रीकृष्ण स्वारीने नरकासुराचा वध केला म्हणून हा सण साजरा केला जातो. या दिवशी स पहाटे उठून अंगाला सुवासिक उटणे लावून, स्नान करून, चंदन लावून हा सण साजरा केला जातो. आणि नरकासूर म्हणून त्याला प्रतीक म्हणून चिरेट म्हणून फळ येते, ते पायाने फोडून नरकासुराचा वध केला जातो, असं म्हणून हा सण साजरा केला जातो. नमस्कार.
लक्ष्मीपूजन. लक्ष्मी धनधान्याची, ऐश्वर्याची, वैभवाची, संपत्तीचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. या लक्ष्मीची सर्व सुवासिनी स्त्रिया मनोभावे पूजा करतात. आपल्याला माहिती आहे की लक्ष्मी देवता ही हिंदू धर्मामध्ये अर्थ अर्थाची देवी म्हणून तिला मानलं जातं. यासाठी सकाळी उठून सुरुवातीला संपूर्ण स- लक्ष्मीची तया- पूजेची तयारी केली जाते. तिची खणानारळाने ओटी भरली जाते. तिला हळदी कुंकू अर्पण केलं जातं. आपल्याकडे असलेल्या धनधान्याची पूजा केली जाते. पैशाची पूजा केली जाते. दागदागिन्यांची पूजा केली जाते. सागर संगीत तिची मांडणी केली जाते आणि तिला तिच्याजवळ कायम स्वरूपामध्ये आम्हाला वैभव ऐश्वर प्राप्त होऊ दे अशा प्रकारे प्रार्थना केली जाते. पूजा करण्याचा उद्देश म्हणजे धार्मिक उद्देश जरी असला तरी काय की पैसा पैसा कसा जपला पाहिजे. कारण तुम्हाला माहिती आहे, असं म्हटलं जातं की लक्ष्मी चंचल असते, बरोबर? त्या लक्ष्मीचं प्रती आदराची भावना व्यक्त करण्यासाठी लक्ष्मीपूजन केलं जातं. त्याशिवाय या दिवशीच आपलं केरसुणी जी असते, झाडू त्याला म्हणतात, त्या केरसुणीची पण पूजा केली जाते. कारण वर्षभर ही केरसुणी आपल्या घरातला सगळं क- कचरा काढण्याचं काम करतं. त्या कचऱ्याबरोबर घरात असलेल्या वाईट शक्तींना पण ती बाहेर काढते. दिवाळी म्हणजे काय, तर वाईटावर चांगल्याचा विजय, म्हणूनच या झाडूची प्र- प्रतिमा पूजन केलं जातं. अशा प्रकारे लक्ष्मीची भरभराट यावी म्हणून केली जाते.
माझं नाव नीलम विराज ठाकूर आहे. मी बळीराजाबद्दल बोलणार आहे. तर बळीराज हा ह्याच्यासाठी केला जातो की श्री विष्णू बळीराज हा खूप दानवीर होता. तर श्री विष्णूंनी बटू अवतार घेतलं हे जाणून घ्यायला की तो किती दानशूर आहे. तर त्यांनी सांगितलं की तू तीन वर मागू श पावलं मागू शकतोस. मग त्यांनी पहिलं पाऊल जेव्हा ठेवलं तर त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनी पृथ्वी घेतली. दुसरं पाऊल घेत ठेवलं तेव्हा पाताळ घेतलं आणि तिसरं पाऊल कुठे ठेवू तर ते डोक्यावर ठेवलं त्यांनी. आणि असंच बळीराजाची ही प्रथा सुरू झाली.
बळीराज म्हणजेच आणखी काय की पाडवा. तर पाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर सुवासिनी स्त्रिया आपल्या पतीला सुगंधी उटण्याने, तेलाने अभ्यंगस्नान, म्हणजे ही प्रति पतीच्या प्रती कृतज्ञतेची भावना असते. हा पती पत्नींचा सण असतो. पत्नी स्त्री पतीला औक्षण करते आणि पती त्यांना भेटवस्तू म्हणून काही देतात आणि त्यांच्या दोन दोघांच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून ही पाडवा सण साजरा केला जातो. आणि त्या दिवशी औक्षण करताना घरात धनधान्य मिळावं म्हणून गाणं म्हटलं जातं. ईट जाव पीठ जाव बळीचं राज्य येवो, गाई म्हशी गोठा भरो, तिळा तांदळा वैरण भरो, धना माला पेट्या भरो, लेकरा बाळा घर भरो, हसत खेळत दिवाळी येवो.
नमस्ते, मी सौ वृषाली विकास ठाकूर तुम्हाला भाऊबीजीबद्दल सांगते. भाऊबीजला यमद्वितीया असंही संबोधलं जातं. त्याच्यामधील जी कथा आहे ती मी सांगते. अं, जे यमाची बहीण यमुना देवी हिने एक दिवस त्याला खूप आग्रह केला आणि त्याला जेवायला बोलवलं. तेव्हा यम गेला आणि तिने इतकं त्याला छान प्रकारे अ, स्वागत केलं, त्याला खूप प्रेमाने खायला म्हणजे जेवण वाढलं आणि त्याचा खूप आदर सत्कार केला. तर तो खूप आनंदी झाला आणि त्याने सांगितलं की आजच्या दिवशी जो भाऊ अ, ज्या या बहीण म्हणजे स्वतःच्या बहिणीच्या हातचं जेवेन त्याला यमाचं भय राहणार नाही. अ, भाऊ बहिणीला रक्षण करण्याचं वचन देतो, तर बहिणीने भावासाठी दीर्घायुष्य लाभावं किंवा त्याचं उ- उत्तरोत्तर प्रगती व्हावी ह्याच्यासाठी त्याच्यासाठी प्रार्थना केली जाते.
आणि या दिवशी औक्षण करताना बहीण भावासाठी प्रा प्रार्थना करते की माझ्या भावाला उत्तम आरोग्य लागो, उत्तम आयुष्य लागो. आणि मग औक्षण करताना गाणं म्हणते, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते बाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. माया माहेराची पृथ्वी मोलाची, साक्ष याला बाई चंद्र सूर्याची, कृष्ण द्रौपदीला सखारे भेटला, कृष्ण द्रौपदीला सखारे भेटला, पाठीशी राहू दे छायारी, वेड्या बहिणीची रे वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया.
स्त्रियांशी आपण हितगुज करून झालेला आहे. खूप छान प्रकारे दिवाळीची माहिती आणि महती त्यांनी आपल्याला दिलेली आहे. आणि आता आपण पुरुष मंडळीकडे, म्हणजे जे त्यांच्या आयुष्याचे साठावी सत्तरावी वर्ष त्या घरामध्ये त्यांनी काढलेले आहे, त्यांच्या घराचा वारसा आहे सिक्स्टी फाय इयर्स म्हणजे पासष्ट वर्षाचं एक त्यांचं जुनं घर आहे, ते त्यांनी पूर्णपणे नवीन केलेलं आहे आणि ते सर्व एकत्र कुटुंब पद्धतीने इथे राहिलेले होते. आत्ता जरी वेगळे झाले, विभक्त झाले, तरी पण त्यांच्या जुन्या आठवणी त्यांच्याकडे उजाळा देण्यासारखं भरपूर आहे आणि ते आपल्याला थोडक्यात वर्णन करणार आहे.
माझं नाव राजू ठाकूर. आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तसं पाहिलं तर आमचं ठाकूर घराणं फार मोठं आहे, म्हणजे आमच्या जवळ सत्तावीस बंगले आहेत आणि शंभरच्या वर कुटुंब आहे. आणि जे आमचे सहा आजोबा होते त्यातले दोन आजोबांचे हे आम्ही इथे आहेत, पाठीमागे दोन असे सगळ्यांचे एकत्र सहा आजोबांचे ते सहा कुटुंबामुळे सिक्स पंचवीस. तर दोन आजोबांच्या दोन्ही दोन्ही त्यांच्या पत्नी बहिणी बहिणी असल्यामुळे ते दोघांमुळे इथे घर बांधलेलं आहे. आणि या घराला आमचे पासष्ट वर्ष झालेली आहे. या घरामध्ये आम्ही जवळजवळ सात आठ कुटुंब एकत्र राहत होतो. जवळ चाळीस माणसं, चार चाळीस जण आम्ही एकत्र होतो. चाळीस जणांचं एकत्र कुटुंब, एकत्र एक किचन आमचं आहे. आणि या घराला जवळजवळ सोळा रूम आहेत, चार मोठे हॉल आहेत, म्हणजे जवळजवळ पन्नास बाय पन्नासचं एक घर आहे. आणि पासष्ट वर्ष झाले. आणि जवळजवळ आम्ही चाळीस वर्ष आता दोन हजार नंतरच आम्ही सगळ्या यातून बाहेर पडलो. जसं लग्न झाले आणि प्रत्येकाने बाजू बाजूला झाले आम्ही, असं झालं. आणि म्हणजे अजूनपर्यंत आम्ही जरी हे घर तसंच ठेवलेलं आहे, कारण का आम्ही बाकीची आमची घरं आहेत पण त्याच्यात आम्ही कुठले उत्सव साजरे करू शकत नाही. म्हणजे जर आपल्याला एकत्र यायचं असेल तर ते घर आम्ही तसं म्हणून ती वास्तू ठेवून दिली. आणि आमचे सगळे म्हणजे बर्थडे असो, लग्न असो, कुठलाही सोहळा असो, आम्ही इथे सगळे एकत्र येऊन साजरा करतो. दररोज संध्याकाळी सगळे एकत्र बसणं, ते सगळ्या गप् गप्पा गोष्टी मारणं, म्हणजे माझ्या आजी आहेत त्या एकत्र येतात, त्या बसतात. म्हणजे एकमेव ठिकाणाचं आम्हाला एक इकडे झाले होतं, ते एकत्र ठिकाण आम्ही करून ठेवलेलं आहे.
एकत्र येण्याचं ठिकाण झालेलं आहे.
आणि मग त्यासाठी आम्ही शेड बांधून ठेवले. आणि सध्या तरी आम्ही गुणा गोविंदाने आहेत, मुलं सुद्धा आमची नंतरची पिढी पण तशीच आहे. आणि आमचं एकंदर कुटुंब सगळं एकत्र इथेच येतं इकडला. म्हणजे आम्ही सगळ्या कुटुंबामुळे आमचा एक होळी सण एकत्र करतो, गणपती सण एकत्र करतो, दहीकाला एक आम्ही एकत्र करतो. त्याला सगळ्या घराण्याची आमची सगळी आहे.
म्हणजे एखादं गाव जितकं मोठं असेल तेवढाच तुमचं हे ठाकूर कुटुंबियांचा एक वाडा.
हा, तेवढं आहे तेवढं ठाकूर कुटुंब मोठं आहे, वाडा आहे. हा, म्हणजे जवळजवळ सत्तावीस बंगले आहेत ठाकूर कुटुंब.
ओके.
त्यातले आम्ही इथे फक्त दोन काकांचे असे, बाकी दोन चार आजोबांचे बाकीच्यांचे तिथे, पण ते सगळे एकत्रच राहतात अशा पद्धतीने.
इथे सात बंगले आहेत आता.
हा, इथल्या इथे सात आहेत, तिथे दत्तनगरला आमचे आठ दहा बंगले आहेत आणि पाठीमागे पाच सहा बंगले असे एक असे सध्या
आता तुमची सर्वांची मुलं इथेच आहेत की कोणी परदेशी वगैरे आहेत असं?
नाही. आमचे एक काका, आमचे चुलत दोन भाऊ आहेत ना, त्यांची मुलं तिकडे, ते स्थायिक तिकडेच झालेले आहेत, परदेशी आहेत.
परदेशी आहेत आणि तुम्ही सर्व इथेच आहेत, सगळे एकत्र गुणागोविंदाने नांदताय.
आम्ही सर्व इथे. हा,
परवाच आपण किशोरदादांची मुलाखत घेतलेली होती आणि त्यांनी ह्या घराविषयी खूप माहिती आम्हाला दिलेली आहे की इतके वर्ष झालं त्यांनी सर्व एकत्र कुटुंब पद्धती तुम्ही टिकवून ठेवलेली आहे. तुमच्या गणेश उत्सवाला तुम्ही एकशे पंचवीस वर्ष आताच पार पाडलेले आहेत. खूप कौतुकास्पद आहे, कारण असं फार कमी ऐकिवात आहे. आपलं स्वतःचं घर विभक्त झालं की आपले सणवार सगळे विभक्त होतात. परंतु तुमचं सर्वांचं खूप अभिनंदन करते आणि असून अशाच प्रकारे तुम्ही नवनवीन तुमचे सोहळे येतील ते सर्व एकत्र पद्धतीने साजरे करावेत. या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देते.
एका वाटवडिलांची सगळी पुण्याई आहे, आपलं काहीच नाही. आपण त्यांनी ते आणलंय, आम्ही फक्त त्याच्यात काही भर पण नाही घातली, तेच फक्त पुढे ठेवून दिले. सगळं त्यांनीच करून ठेवलेलं, म्हणजे घर बी त्यांचंच आहे, आम्ही काहीच केलं नाही. इव्हन जागा आता आम्ही जरी घरं बांधल्यात, आम्ही कोणी जागा घेतलेली नाही, त्यांच्या पुण्याईनेच सगळं सगळं त्यांनी जागा घेऊन ठेवलेलं आणि त्यांनी
त्यांनी जागा घेऊन ठेवली.
त्यावेळची रात्री.
त्यावेळी त्यांनी ठेवलं, म्हणजे त्यांनी ते सगळं.
त्यांचा वारसा पुढे चालवला.
नूतनताई, आपण जवळजवळ लग्नाला आपल्या चाळीस वर्ष झाली. ह्या चाळीस वर्षातील तुमचे काय अनुभव तुम्ही सांगू शकाल?
खूप अनुभव आहेत ताई, आणि ते अनुभव जर मी कथन केले तर माझंच मन भरून येतं. काय चा-, चाळीस वर्ष झाले हा तुम्हाला अजूनही मला वाटत नाही. ज्या वेळेला मी या घरात आले ना त्यावेळेला या घरामध्ये माझ्या सासऱ्यांना मुलगी नव्हती, त्यामुळे त्यांची सून म्हणजे मुलगीच आली. माझी सासूबाई तितकी खुश झाली आणि घरातले दीर, माझ्या नंडा ह्या इतक्या खुश की खूप लाड झाले. माहेरी तर मी लाडकी होतेच, पण सासरी पण लाड झाले. असं माझं वय त्यावेळेला अठरा पूर्ण होऊन एकोणीसाव्या वर्षात माझं लग्न झालं. मी चौदावीला होते. माझं graduation, post graduation, B Ed सगळं इथून झालं. आणि माझी सासू इतकी चांगली होती की तिच्यामुळे मी शिक्षण पूर्ण करू शकले. सासरे, माझी जाऊ, नंतर जाऊ आली. मी एम एला असताना माझी जाऊ, ही माझी जाऊ आहे उमा, तिने तितकी साथ दिली. त्यामुळे हे घराणं एज्युकेटेड तर आहेच, पण त्यांनी मला पुढे शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं. देवाचे खूप आभार मानते की मला ह्या घराण्यामध्ये सून म्हणून आणलं, कारण इथल्या सासवा ज्या आहेत या प्रत्येक सुनेला आईसारखं प्रेम करतात. आणि आमचे मोठे सासरे जे होते अनंतराव ठाकूर, तुम्हाला माहिती असेलच, तर त्यांनी सुद्धा या घरासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. माझे सासऱ्यांनी तर इतकं कष्ट केले, सर्कल इन्स्पेक्टर होते, देव माणूस होते, कडक होते, पण खूप कष्ट केलेले आहेत. आणि ह्या घराण्यामध्ये ह्या ज्या आमच्या सगळ्या माझ्या जावा आहेत, इतक्या एकमेकांशी प्रेमाने आनंदाने आम्ही राहतो की खरोखरच अहो काही काही आमचे नातेवाईक म्हणतात की तुम्हाला तुमच्या घरातली मुलगी करायची आहे, म्हणजे संस्कार काय असतात ते या घरातून शिकावं. आणि म्हणूनच मी देवाचे आभार मानते की खरोखरच हे ठाकूर घराणं म्हणजे एक अलौकिक घराणं आहे. देवाचा आशीर्वादच म्हणावा की आमचे हे दत्तगुरू हे आमचं घरातलं दैवत आहे मुख्य. आणि आमच्या ज्या सुना आल्यात ना, या इतक्या चांगल्या आहेत ना सगळ्या जणी, स्वतः तर ऍक्टिव्ह आहेतच, पण आम्हाला सासवांना पण घेऊन त्या डान्स करतायत. आज तुम्ही बघितलंच ना तुम्ही की नाचणं आम्हाला माहितीच नव्हतं, पण नाचायला शिकवलं यांनी. आणि आता आम्हाला इतकी ओढ लागली की कुठलाही प्रसंग असला की आम्ही त्यांना फोन करून विचारतो, आपण डान्स करायचा का? म्हणजे हे सगळं. आणि असं नाही सासू आहेत आमच्या, मिळून मिसळून राहतात खरोखरच.
तुमची कितवी पिढी होती इथली?
आता ही आमची तिसरी पिढी होती आणि ह्या चौथी पिढी आली.
अच्छा, आता चौथ्या पिढीचं जनरेशन चालू आहे. त्यातल्या एका सुनेला आपण आता विचारू तिचा अनुभव काय असेल.
आमची आहे चौथी पिढी. मी आली मी आली ते संयुक्त फॅमिलीमधून आली आणि माझ्यासाठी ही फॅमिली म्हणजे एक जॉईंट फॅमिली आणि खूप मोठी फॅमिली. तुम्ही पाहताच आहात एवढ्या साऱ्या सासवा जावा, हे माझ्यासाठी एक नवीन एक्सपिरियन्स होता. पण इथे आल्यानंतर प्रत्येक सण किंवा डे टू डे लाईफ आम्ही जॉब करून मॅनेज करतोय, हे आमच्यासाठी थोडं कठीण पडलं. पण आमच्या प्रत्येक सासवाने, माझ्या सासूबाईंनी खूप खूप सपोर्ट केला सगळ्यांनी. फिजिकल ॲक्टिव्हिटी असो किंवा आम्हाला घरातली कामं असो किंवा जॉबमधून येणं जाणं सगळं मेंटेन करणं, मुलांना मेंटेन करणं, हे सर्व त्यांनी आम्हाला हेल्प केली.
आताच माझ्या सुनेने जसं सांगितलं की मी सुद्धा एका म्हणजे अगदी छोट्या कुटुंबातून आली आली तेव्हा इथे बघितलं जॉईंट फॅमिली, थोडी खूप घाबरली. पहिले एक दोन वर्ष खूप डिफिकल्ट पण गेलं ॲडजस्ट होताना, पण नंतर इतकं छान वाटलं की कारण प्रत्येक सण उत्सव इतका मस्त साजरा केला जातो. जावा तर माझ्या छान आहेत, सुनाही छान आहेत माझ्या. म्हणजे त्यांनी नूतन त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी आम्हाला खूपच ॲक्टिव्ह बनवलं. <laughs> म्हणजे ॲक्टिव्ह आम्ही होतोच, पण त्यांनी आमच्यातल्या कणागुणाला वाव दिल्यासारखं झालं. म्हणजे त्यांनी असं दाखवलं नाही की आम्ही तुम्ही सासू आहात, आम्ही सुना आहोत. त्यामुळे एकत्रपणे आम्ही जे एन्जॉय करतो, त्यामुळे आता मला ह्या कुटुंबातून असं वाटत नाही की माहेरी जास्त जावं, इथे राहावं असं असं नेहमी वाटतं.
एक घर एकोणीसशे साठ साली बांधलं. आता याला पासष्ट वर्ष घराला झाली.
पूर्ण झालेलं आहे.
पूर्वी आम्ही नारदुली या गावात राहत होतो. त्याच तिथे आम्हाला खूप म्हणजे आम्ही बरेच कुटुंब, आठ सात आठ कुटुंब एकत्र होतो. त्याच्यानंतर आमच्या लोकांनी विचार केला की थोडंसं तिथे पाण्याचा प्रॉब्लेम होता आणि इथे सुरुवात केली आणि आम्ही इथे राहायला आलो. आणि थोडं थोडं असं घर आता तुम्हाला दिसतं तसं नव्हतं. हा हा माळा पूर्ण होतं.
पूर्वीच जुनं घर होतं.
डायरेक्ट वरती छप्पर दिसायला लागलं. शेणाचे सारवायचे,
ओके.
टॉयलेटची पण सोय नव्हती. जशी जशी माणसाची परिस्थिती सुधारत चालली, मग जिना केला, मग पोट जिना केली, घराला पेंटिंग केलं, दरवाजा केला, टॉयलेट बाथरूमची सोय केली. पहिल्यांदा तुम्हाला माहिती असेल की तेवढी लोकांची फायनान्शियल पोझिशन नव्हती.
नव्हती, बरोबर.
आणि ही ते जागा घेऊन घर बांधलं, जागा परचेस केली.
हां हां.
त्यात बराच काळ गेला. पण काही आम्ही असं ठरवलं, म्हणजे वडिलां वडिलांनी ठरवलं की ज्यावेळी आम्ही आमच्या या घरात सुद्धा लोकं वाढली ना, आम्ही आता बाजूला जा प्रत्येकाने घर बांधलं, पण कोणाच्या मनात नाही आलं की याच्या आमच्या या बालपणीच्या आठवणी झाल्या. आम्ही कोणी तोड आता बघा जनरली घर तोडण्याचे म्हणजे आम्ही कोणी आई आमची वस्तू.
तोडलं नाही, बघितलं.
आणि मॅडम तुम्हाला एक सांगायला होते की आज आमच्या घरात कुठला पण छोटा बारसा असो, बर्थडे असो, लग्न असो, मुहूर्त असो, आपण हळदीवर म्हणतो कुठला पण प्रोग्राम, की कुठला पण प्रोग्राम असतो त्या घराशिवाय करताच येत नाही. कारण आता जी घरं आहेत ना मॅडम फार छोटी आहेत ती, hall two room, three room, four room असं असेल.
बरोबर.
पण जी या जुन्या घरी शान आहे, आता तुम्ही आता उभे आहे इथे थंड आहे, तर तुम्ही आमच्या त्या घरात गेला बाजूला तर तुम्हाला गरम भेटतं.
नाही जमणार.
तर अशी ही वाढवणे पुन्हा ठेवाय आम्ही फक्त तो जतन केलंय.
जपलेलं आहे ते घर. आता त्यांनी रिन्यू केलेलं आहे. जुन्या वाड्यासारखंच घर आहे ते, परंतु त्यांनी जतन करून आणि त्यांचा नवीन असं पेंटिंग वगैरे करून ते
या आता आता या घरातला रूम छोटा आहे, इथे चार वरती चार आठ झाले, तसं त्यामध्ये आठ सोळा रूम, दोन हॉल, दोन मोठी किचन, ओटा, सफिशियंट.
त्या साईडला पण आहेत आपण बघितलेलं. आपण आता पाहूया. थोडंसं घर त्यांनी रिन्यू केलं आहे, तर पूर्वीसारखं नाही आहे, पण तरी पूर्वीच्या काळाचे तुम्हाला हा हा माळा जो आहे हा पूर्वीचा आहे.
हे पूर्वीच आहे, हे तुम्हाला माळा पूर्वीच आहे. त्याच्या ते किचन जवळजवळ चाळीस फूट होतं, चाळीस बाय वीस फूट होतं.
म्हणजे कधी काही सणवार असले की परत तुम्हाला एकत्र स्वयंपाक करायला किचन तुम्ही रेडी करून ठेवलेलं आहे.
हां हां तरी पण आता आता बरं तुम्हाला तिथलं तुम्ही किचन पाहिलं, हां ते किचन कसं तेवढेच किचन या बाजूला होतं.
हा बघितलं बघितलं या साईडला होतं. आपण वरती माळावर जाऊया.
तो वरती इथे वरती काय पण हे चार रूम होते, हे तीन आणि फ्रंटला गॅलरी, चार रूम जुने.
पूर्वीच्या काळचं बघा असं फ्लोरिंग असायचं,
हे लाकडाचे फळे फळे शेणा सारवलं.
सागाच्या फळ्या आणि शेणाने सारवलेलं असायचं. ह्याच्यामुळे या घरात तुम्ही दुपारी जरी भर उन्हामध्ये आलात तरी हा घर पूर्ण थंडगार असतं. आणि असाच पोटमाळा इथे बनवलेला आहे.
असा जसं आपण खाली आहे ना तसा, पण याची काय याची हाईट कमी झाली तर आपण माहिती आहे उतरते कॉलेज छपराचंच नाही, त्यामुळे हे कळ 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 कळ
हा, हे भाताचं कणगण. आता आपण पिंप ठेवतो किंवा तांदूळ भरायला किंवा ड्रम ठेवतो, हे लाकडाचं पूर्वीच्या काळी असे खूप असायचे.
ते लाकडाचं आहे. आणि आणि मॅडम आमच्याकडे असं होतं, ते होतं ना इथे आम्ही हे एक राऊंड होल केला होता, म्हणजे भात असं वरनं काढायला त्रास होतो, मग तसं होल केलं की खाली भात पडायचा.
अच्छा, जसं लागेल तसं ढाकण हे करायचं, बाजूला करायचं.
हां मग आता समज असं म्हणजे काही असा होता आणि दोन कणगे होते, मग ते बॉम्बाची कणगे करतात नाही का, पण त्याला ते शक्य नव्हतं.
हम्म
ह्याला काय हे काढायचं असलं तर त्याच्या होल होता येते आणि तो असं म्हणजे एक तुम्हाला चक्की कशी असते तर वरनं ते बंद करायचं, कधी काढायचं असलं का ती चक्की बाजूला गेली खाली भात पडायचा, भात पडायचा.
हम्म हम्म डायरेक्ट भात पडायचा.
अशी त्या जुन्या लोकांची सोय होती.
भरपूर त्यावेळेस टेक्नॉलॉजी होती.
हां होती.
हॅपी दिवाळी.
प्रत्येकाचं वेगळं तुम्हाला काहीतरी वेगळं पण बघायला मिळेल.
लक्ष्मीपूजनाची तयारी त्यांनी खूप छान प्रकारे अशी केलेली आहे. प्रत्येकाच्या घरोघर वेगवेगळ्या प्रकारची तयारी केलेली असते. त्यांचं नैवेद्य, देवासाठी लागणारे फळं, फुलं.
असतं आमच्याकडे करंजी, लाडू वगैरे असतो, चकली, चिवडा, शंकरपाळे, अनारसे करतात आणि लक्ष्मीपूजनाला खास नैवेद्य करंजी आणि अनारशांचा दाखवला जातो.
ओके. आता जस्ट पूजा पार पडलेली आहे.
हां.
थोडा वेळ अगोदर पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळे थोडासा आमचा सगळ्यांचा मूड ऑफ गेले झालेला. येस, लाईट गेलेली, थोडंसं पाऊसही आला, त्यामुळे सगळी रांगोळी जिकडे तिकडे थोडीशी पसरलेली आहे. ताई, हे कसलं प्रतीक तुम्ही उभा केलं इथे?
म्हणजे दिवा, दिवाळीमध्ये दिव्याचीच आपली जास्त पूजा असते ना, म्हणून दिवा,
अच्छा, म्हणजे दिवा सजवलाय, लक्ष्मी बनवलेली आहे त्यांनी असं.
म्हणजे अंधार नाही म्हणून आपल्याला प्रकाश मध्ये मिळतो म्हणून.
खूप छान रांगोळी काढलेली आहे. आणि ही विड्याची पानं का?
हा, विड्याची पानं.
खूप छान रांगोळी. आणि आज आहे लक्ष्मीपूजन, त्यानिमित्ताने ना खूप सगळी तयारी केलेली आहे यांनी.
पीठ जाव बळीचं राज्य येवो, गाई म्हशी गोठा भरो, तिळा तांदळा वैरण भरो, धना माला पेटा भरो, लेकरा बाळा घर भरो, हसत खेळत दिवाळी येवो.
एक
आली दिवाळी, आली दिवाळी, लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली सणा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
आणि ह्या कुटुंबाची खासियत अशी की सर्वजण मिळून एकत्र येऊन एकाच अंगणामध्ये दिवाळी साजरी करतात.
हिंदू धर्मामध्ये लक्ष्मीपूजनाला खूप महत्व आहे. लक्ष्मी म्हटलं की समृद्धीचं, ऐश्वर्याचं प्रतीक, आणि म्हणूनच दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन केलं जातं. त्यासाठी या लक्ष्मीची दूध, दही, तूप, साखर यांनी स्नान घातलं जातं. मग पाण्याने स्नान करून तिला तांदळाच्या वर बसून हळदी, कुंकू, अक्षता, फूल, वेणी, गजरा घालून तिची पूजा केली जाते. तिची ओटी भरली जाते आणि मग वेगवेगळ्या प्रकारचा गूळ, खोबरे, खडीसाखर, बत्तासे, नंतर लाह्या या सगळ्या पूजेचा प्रसाद दाखवून आपल्या घरात केलेले पदार्थ आणि मिठाई यांनी तिला प्रसाद दाखवला जातो. फळं वाहिली जातात. त्यानंतर त्याचबरोबर मी सांगितलं तुम्हाला की केरसुणीची पण पूजा केली जाते आणि केरसुणीचं महत्व मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, कारण तिला पण लक्ष्मीच मानलं जातं.
त्यामुळे अशा प्रकारे आम्ही पूजा करतो आणि मग सगळे एकत्र येतात, एकमेकांच्या घरी भेट देतात आणि भेटून एकमेकांना शुभेच्छा देतात, प्रसादाचं वाटप केलं जातं आणि मग आनंदी आनंद साजरा करण्यासाठी आम्ही आमच्या जुन्या घराच्या मंडप सभा मंडपात जातो आणि फोटो काढतो.
तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार. आपण हा आजचा व्हिडिओ संपूर्णपणे पाहिलात. मला आशा आहे की तुमची ही दिवाळी खूप चांगल्या प्रकारे गेलेली असेल. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू न- नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन येत राहणार. Thank you.